आजकाल प्रत्येकाला म्हणजेच लहान लेकरापासून ते मोठ्यापर्यंत प्रत्येकाला आपला एक मोबाईल हवा असतो. मात्र हाच मोबाईल कधीही आपला जीव घेणं देखील ठरू शकतो. असाच एक धक्कादायक प्रकार Chhatrapati Sambhajinagar मधून समोर आला. आईने मोबाईल का दिला नाही या क्षुल्लक कारणावरून मात्र तब्बल सोळा वर्षाच्या मुलाने थेट डोंगरावरून उडी मारत आपली जीवनयात्रा संपवली. शहराजवळ खवड्या डोंगरावर ही धक्कादायक घटना घडली. मूळचा बुलढाणा जिल्ह्यातील असलेला हा मुलगा आपल्या आईवडिलासोबत संभाजीनगरच्या वाळूज परिसरामध्ये राहत होता. तो सध्या पोलीस भरतीची देखील तयारी करत होता. काही दिवसापूर्वी त्याने आई-वडिलांकडे मोबाईलची मागणी केली होती. मात्र आईने साधा मोबाईल देऊ घेऊ नको असं स्पष्ट सांगितल्याने तो नाराज झाला होता. आईने मोबाईल न दिल्याच्या रागाने थेट खवड्या डोंगर डोंगर गाठला आणि उंचावरून उडी घेतली. या घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपास देखील सुरू केला आहे.